फ्रीमध्ये गेलेला का पास? सहा घंटे लागणार आहेत अजून, खूप वेळ लागणार नाहीये. तुम्हाला जवळ
हाय मित्रांनो, welcome back to नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग फिरण्यासाठी. तर सकाळी आता आम्ही रेडी झालो. तर चला आता मंदिरामध्ये जाऊयात, दर्शन वगैरे करायचं. आणि आम्हाला असं कळालंय की मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी तब्बल सहा ते सात तास लागत आहेत. तर आता सहा ते सात तास आपल्या लाईनमध्ये लागून दर्शन घ्यायचंय आणि बघूयात की फायनली आपल्याला भोलेबाबाचं दर्शन मिळतं का नाही. तर मित्रांनो, सध्या आम्ही आलो आता कुंडाचं दर्शन घेण्यासाठी. दर्शन घेऊन फ्रेश वगैरे होऊन आता आपल्याला जायचंय मेन मंदिरामध्ये दर्शन घ्यायला.
इथं आपण बघू शकता की शेवटपासून पुढेपर्यंत खूप मोठी रांग लागलेली आहे आणि तुमच्याकडे पास असू नसू यात काही फरक पडणार नाहीये, सेमच पडेल तुम्हाला. पुढे गेल्यावर बहुतेक ते डिवाइड करतायत, त्यामुळे आपण समजू शकतो.
तर मित्रांनो, लाईन एवढी मोठी म्हणजे चार ते पाच तासाची लाईन
सहा घंटे लागणार आहेत अजून, खूप वेळ लागणार नाहीये.
आणि एवढं कडक ऊन पडलंय आणि आम्हाला हे असं रुमाल घेऊन आता पेरू खावा लागतायत.
गाडी बघा.
तर आता तर आम्हाला सध्या एक तास झालाय, आणखी दोन तास लाईन मध्ये थांबायचंय. फायनली मंदिराच्या जवळ पोहोचलो आहेत. मेन द्वाराने आता आतमध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतोय. तर मित्रांनो, फायनली आमचं खूप चांगल्या प्रकारे आमचं दर्शन वगैरे झालं. तर सध्या आता मंदिराच्या बाहेर आहोत. आता आम्हाला तब्बल साडेसहा वाजलेत. आणि आता मित्रांनो, त्र्यंबकेश्वर महादेवाचं दर्शन करून आता आम्ही आलो पंचवटीमध्ये. तर सध्या सर्वात पहिले आम्हाला जायचंय सीता गुफा बघण्यासाठी. त्यानंतर आम्ही जाणार आहोत गोदा आरती, म्हणजे गोदावरी नदीची जी आरती होत आहे ती आरती पण एक्सपिरियन्स करण्यासाठी.
तुम्हाला जवळ यायचं का मध्ये? माणसाला तुझ्यामध्ये माणूस दिसेल ना, हे नको बोलू, हा कोण नको दाखवू त्याला.
हम्म. मित्रांनो, सीतामातेच्या गुफाचं दर्शन घेऊन आता आम्ही आलो काळाराम मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर इथली मूर्ती असं म्हणतात की पूर्ण पाषाणाची बनलेली आहे. चला तर मग बघूयात हे भव्य दिव्य मंदिर.
कुठे बोलत बोलत पुढे गेला तू?
गोदावरी आरतीसाठी सध्या आम्ही पोहोचलो गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर. तर इथं भरपूर सारे मंदिरं आहेत आणि सध्या आरती तर स्टार्ट झालेली आहे. चला आरतीचा लाभ घेऊयात.
समोरून जायचं का?
हर हर गोदा हर हर गंगे, पुनित पीयूष वाहिनी, पुनित पीयूष वाहिनी, पोषिले तव जीवनी, अचल विजनी काननी, सकल रस प्रासादिके.